टाकाऊपासून टिकाऊ सांगली मिरज कुपवाड मनपाचा हटके प्रयोग. सांगली मिरज कुपवाड मनपा प्रभाग समिती क्रमांक चार, वॉर्ड क्रमांक पाच, मिरजमधील शास्त्री चौक ते वांढरे ट्रेडर्स पर्यंत काही बेजबाबदार नागरिकांचा चुकीच्या वागण्याने रोज रस्त्यावर कचऱ्याचे ढीगचे ढीग साचत होते. सदरविषयी शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी वारंवार निवेदने दिली, आंदोलने केली, सतत पाठपुरवठा करून सदर रस्ता कचरामुक्त होण्यासाठी लढा दिला. त्या आंदोलनाला कुठेतरी यश आले असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. प्रभागातील नागरिक ज्यावेळी गुलाबी थंडीत गाढ झोपेत होते त्यावेळी आरोग्य विभागाच्या टीमने तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका रात्रीत तो कचरा पॉईंट गायब केला आणि त्या ठिकाणी टाकाऊ वस्तू, जुने टायर्स, काठ्या, रिकाम्या पाण्याच्या बाटल्या यांपासून सुशोभीकरण करून सेल्फी पॉईंट तयार केला. वॉर्ड पाचमध्ये नव्याने बदली होऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांनी सदर कामगिरी पार पडली. सदर रस्ता कचरामुक्त केल्याबद्दल आज शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण व भारतीय जनता पार्टीच्या पंचायत राज सांगली मिरज कुपवाड उपअध्यक्ष सुनीता वांढरे यांनी सांगली मनपा आयुक्त शुभम गुप्ता साहेब, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे साहेब, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांचे आभार मानले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
सध्या आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक चार, वार्ड क्रमांक पाच, अ, शास्त्री चौक ते वांढरे ट्रेडर्सच्या परिसरात उभे आहोत. सदर अ, ठिकाणी मागील बाजू तुम्ही बघू बघू शकता की महानगरपालिका प्रशासनाकडून आरोग्य विभागाकडून सुशोभीकरण अ, करण्यात आलेलं आहे. त्यामागील कारण असं आहे की या भागातील काही बेजबाबदार नागरिकांच्या चुकीच्या वागण्यामुळे सदर रस्त्यावर कचऱ्याचे ढीगच ढीग साचत होते. त्याबाबत महानगरपालिका आरोग्य विभागाची सतत पाठपुरावा करून सदर अ, रस्ता कचरामुक्त या व्हावा यासाठी वेळोवेळी निवेदन विनंती केले. त्यानंतर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी श्री ताटे साहेब व अनिस मुल्ला सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांनी मनावर घेऊन अ, नव्याने नेमणूक झालेले अ, प्रभाग स- पाचशे सहाय्य एस I Sachin Waghmode साहेब यांनी या रस्त्या कचऱ्याचे ढीग रातोरात गायब करून ह्या जागी सेल्फी पॉईंट तयार केला आहे. त्याबद्दल एक मनाला सुखद धक्का लागलेला आहे आणि त्यांच्या कामाला एक अ, ऊर्जा मिळावी. यापुढे या सदर प्रभागातील नागरिकांनी मी बी या प्रभागाचं काहीतरी देणे लागतो ही का- काळजी घेऊन रस्ता कचरा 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 हा रस्त्यावर टाकू नये याची काळजी घ्यावी आणि माझा प्रभाग माझी जबाबदारी ही एक संकल्पना आपण प्रभाग पाचमध्ये राबवूया. असेच अ, आणि कचऱ्याचे ढीग असतील तर अ, समाजसेवा संस्थांनी किंवा सर्व लोकांनी त्याची काळजी घेऊन ते पॉईंट गायब करून त्या जागी सुशोभीकरण करण्यासाठी आम्हाला बी मदत करावी आणि आम्हाला एक हात द्यावी. आणि अ, अ, जास्तीत जास्त मनपा अ, आयुक्त यांची मी मनापासून आभार मानतो, कारण तो सैनिक जरी मैदानात लढले तरी त्याचा पुरस्कार घेण्याचा मान हा सेनापतीचा असतो. त्याबद्दल मी मनपा आयुक्त यांचा मनापासून आभारी आहे.
आ, आम्ही आता इथं उभारलोय शास्त्री चौक ते वांढरे कॉर्नर. या कॉर्नरला सुशोभीकरणाचं नगरपालिकेनं काम केलेलं आहे, कारण इथं अतिशय अस्वच्छता होती. पूर्ण रोड हा पाहिजे तसं इथलं सगळे लोक टाकत होते कचरा आणि नगरपालिकेने इतकं छान काम केलंय आणि हे असंच काम राहू दे, स्वच्छता रेग्युलरची राहू दे आणि झाडं चांगली वाढावी त्यासाठी त्यांनी पाणी घालावं, ही सोय करावं. आम्ही जातीनं लक्ष देऊ आणि साजिद आहेत, सावंत वहिनी आहेत, आम्ही जातीनं लक्ष देऊन पुन्हा इकडचं सुशोभीकरणाला लक्ष देऊ, कारण हा भाग हा आली- अतिशय गलिच्छ म्हणून लोक म्हणत होते आणि हा आम्ही आता एक वेगळा पायंडा पाडणार आणि ह्या भागाला आम्ही चांगला भाग म्हणून आमचं नाव चांगलं व्हावं, ह्या भागाचं नाव चांगलं व्हावं एवढी अं, नगरपालिकेचं आपण अं, महानगरपालिकेचं आपण अं, फ- फार मोठ्या प्रमाणात अभिनंदन करतो. असंच सगळीकडे त्यांनी करावं सुशोभीकरण, अं, एवढंच बोलते. हा, मी हे अं, पंचायत राजची सांगली मिरज कुपवाड पंचायत राज उपाध्यक्ष सौ सुनीता विजय वांढरे बोलते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.